सगळं बसलो असेच, गाडीची वाट बघतो, अजून नाही आले. इकडं होली अजून चालू आहे. बाहेरच्या ज्या तिकीट खिडक्या आहेत त्या बंद आहेत आणि इथं आता इकडून देतात काढून तिकीट. ते आपले ATM सारखे डबे आहेत त्यामधून ऑनलाईन काढलं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता निघतोय मुंबईला जायला. वरती टॅरेसवरती आहे, मागच्या टॅरेसवरती आहे. दूध राहिलेला तो पितोय. तर आता परत येणं जाणं कधी होईल माहिती नाही, तर खराब होईल दूध, तर पिऊन टाकतो आता. हा आपला बाहेरचा नजारा शेवटच्या दिवशी बघून घेतो. तर परत कधी राऊंड होईल माहिती नाही. अंकू येतो वाटतं सोडायला तिकडे बस स्टँडपर्यंत, आणि पम्या ना तर भाई दोघांपैकी कोणतरी येईल. तर बघूया, ते आले तर जरा लवकर जाऊ, नाहीतर एवढा तंगड्या झोडीत जायला लागेल. या इथून तो रस्ता दिसत पण नाही, अशी वळणं आहेत, अशी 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 इकडून वरती जायचं आहे, इकडून रस्ता पण दिसत नाही. तर हा डोंगर पूर्ण चढून ज्या डोंगराच्या पलीकडे जायला लागतो, तिथं बस स्टॉप आहे बरोबर. तर पम्या आणि अंकू आलेला सोडायला, म्हणून आलो टायमावरती आणि आमची चालायची पण फेरी वाचली. Thank you so much भावानो, असाच सपोर्ट करत राहा. शिल्पाला असं वाटलेलं चालत यायची वारी येईल, पण नाही. बसला, अजून ST आले नाही, आता येईल. सगळं बसलो असेच, गाडीची वाट बघतो, अजून नाही आले. इकडं होली अजून चालू आहे. ST आली बाबा एकदाची. 4 वाजून 19 मिनिटाला आली बरोबर.
आज बोलले उद्या संध्याकाळी काय, उद्या काय करायचं होतं? आज करायचं होतं. आज बोलले होते.
आले आता ST. हा, उतरलोय आणि लगेच गाडी लागली आता पनवेलची. आणि गर्दी फुल आहे, फुल स्टँडिंगनेच जायला लागणार आहे वाटतं.
अरे पुढे सरका जरा.
आता आलो पनवेलला, आता इथून स्टेशनला जायचं आहे. आणि गावावरून जसं आलो तसं लगेचच्या लगेच बस भेटली, ट्रेनला लागलेलीच होती. आता बघूया ट्रेन लगेच भेटते की नाही. 6:30ची आहे, 6 वाजून 7 मिनटं आलेत, भेटेल तशी ट्रेन. फुल गर्दी होती बसमध्ये, बसायला काय जागा भेटली नाही. आई इथं भाताच्या गोणावरती बसलेली, तांदळाच्या ह्याच्यावरती, तांदळाच्या पिशवीवरती, आणि पप्पा पुढे बसलेले ड्रायव्हर, आपल्या ड्रायव्हरच्या इथे. शिल्पाला जागा भेटली नंतर थोडी, मला तर नाहीच भेटली. मी पूर्ण स्टँडिंग ॲव्हिशन देत आलो इकडे पनवेलपर्यंत.
तसं काय, पाणी तो बर्फाचं आहे, तर मिक्स करून घ्यायला पाहिजे. पाणी बी आणलं नाही बनवून बर्फाचं.
हा
अरे रामा,
तर ट्रेनमध्ये तरी बसायला जागा भेटली पाहिजे, पाय दुखायला लागले एकदम. तिकीट काढायला लागेल. Local ticket, train ticket, local ticket, train ticket. तर खिडक्या तर बंद दिसत आहेत. आज बंद आहे की काय? बंद तर दिसत आहेत दुकानं, काय माहिती पुढे आहेत की नाही खुले. आता लाईनीमध्ये उभं राहून काढायला लागेल. असं वाटतंय बंदच आहेत. बघूया तरी पण जर पुढे असले तर, नाही तर फुल लाईनीमध्ये उभा राहून काढायला लागेल तिकीट. बाहेरच्या ज्या तिकीट खिडक्या आहेत त्या बंद आहेत आणि इथं आता इकडून देतात काढून तिकीट, जे आपले ATM सारखे डबे आहेत त्यामधून ऑनलाईन तर काढलं आहे. आता आपली ट्रेन आहे 6:33ची गोरेगाव. अजून टाईम आहे, तर पाणी वगैरे पिऊन घेऊ. इकडे सगळे वैतागलेत.
खाली बॉटल दे.
अरे तुम्हाला कमसे कम बसायला तरी भेटलेला, मला बसायला पण नाही भेटला.
हो, ठेव खाली बॅग घ्या त्याच्याकडनं.
फायनली भेटल्या त्या ट्रेन गोरेगावची. 6:25 झाले. 6:33ला सुटेल आणि बसायला पण जागा भेटले मस्त. पायलाही दुखत होते, बरायला बसायला जागा भेटली.
चांगलं आहे.
पूर्ण ट्रेन खाली आहे, बसायचं काही टेन्शन नाही आता.
मॅडम काय मूडवरती आहे.
वाट लागली असती आता. आता पण उभा राहून गेलो असतो ना तर माझ्या तांगड्या तुटल्या असत्या.
तेच.
एक तास, एक तासाच्या वरती
किती स्लो आणली त्यांनी बस.
उभाच होतो. हा स्लो आणली.
मग
नशीब चांगला आहे की लगेच लगेच भेटला गाड्या. हा
जाताना पण तशाच भेटल्या. आपलं नशीब चांगलंच आहे.
हा येताना पण पहिला अंकू आला सोडायला, अंकू पम्या आला सोडायला, लगेच तिकडून गाडी भेटली लगेच पनवेल.
जाताना पण भेटल्या. ती एक मग उतरल्यावरच पनवेल लागली.
हा उतरल्यावर लगेच पनवेल लागली होती. त्या पनवेलच्या आपल्या तिकीट खिडक्या बंद होत्या म्हणून, नाही तर तिकडून तिकीट काढलं असतं तर अजून लवकर आलं असतं.
अरे रामा, मग काय
तिकीट काढायला पण टाइम झाला.
खाली उतरून ठेवलं बॉटली याच्या इथं होतं बारीवर, कारण ते पूर्ण ऊन लागून फिकं होतात बघतेस ना, म्हणून तुला बोलतो या साईडला ठेव त्या पिशव्याच्या त्या बाजूला.
एवढी गरमी झाली ना, सारखा सारखा सूप पडतोय, पाणीच पियाचं मन झालं.
बॉटली र त्या मसाल्यांच्या ऊन लागून त्या फिक्या पडतात ना, म्हणजे बारीतून ऊन लागतो ना, मसाला फिका पडतो, गरम मसाला, धनिया पावडर फिकी होते.
का आला? हा
ह्याच्यात.
आता खारला पोचलोय मित्रांनो. हा लय जास्त ट्रॅव्हलिंग झाला यार. आता इथून बघायला लागेल ना बस आहे की काय ते. आता बस बघायला लागेल लागले काय, नाहीतर मग रिक्षानेच जायला लागेल.
समोरचा माणूस.
बस आली ना अजून, तर शेअरिंग रिक्षा घेऊनच चाललो आता. फायनली आता पोचलो घरी आणि घरामध्ये फुल कसारा, घरभर पसारा झालाय. 2-3 दिवस गावाला गेलो का घरामध्ये पसारा होतो. आई बसले. आता फ्रेश बिश होतो, थकलोय खूप. फ्रेश बिश होऊन जेवून वगैरे झोपतो आता. तर आता हा व्हिडिओ इथे संपवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.